राम राम शेतकरी मित्रांनो. बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात कधी होणार असा प्रश्न सर्वच कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनामध्ये आहे. कारण बांगलादेशामध्ये कांद्याच्या किमती वाढलेल्या आहेत अशी माहिती आपण गेल्या 4-6 दिवसापासून पाहत आहोत. तर मित्रांनो, बांगलादेशात नेमकं सध्या काय चालू आहे? भारताकडून कांदा बांगलादेश घेण्यासाठी सध्या तेथील सरकारकडे टॅरिफ कमिशनने कांदा आयात करण्याची शिफारस केलेली आहे. तर नेमकी काय माहिती बांगलादेशामधून सध्या येत आहे, बांगलादेश कोणत्या कोणत्या देशांकडून कांदा घेत असतो, भारताकडून त्यामध्ये किती टक्के कांदा तो घेत असतो आणि बांगलादेशामध्ये यावर्षी कांद्याचं उत्पादन किती झालेलं होतं, याची अगदी सविस्तर माहिती अगदी थोडक्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, यावर्षी बांगलादेश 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 करून शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये खराब झाला, कमी भावात तो विकला, परंतु अजून बांगलादेशने आपला कांदा घेतलेला नाही. बातमी आपण समजून घ्या, नेमकी बातमी काय आहे आणि त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की सध्या कांदा आयातीसाठी बांगलादेशने काय नेमकी प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, बांगलादेश व्यापार आणि दर आयोगाने कांद्याच्या आयातीची शिफारस केली आहे. दर आयोगाचे म्हणणे आहे की 1 किलो कांद्याची किंमत जास्तीत जास्त 110 टक्क्यापर्यंत वाढली असल्याने आयात लवकर करण्यास परवानगी दिली जाऊ शकते. दरवर्षी ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान कांद्याची किंमत ही वाढते. संघटनेने गुरुवारी वाणिज्य सचिव आणि कृषी सचिवांना पत्र लिहून कांद्याची आयात करण्याची शिफारस केली. कांद्याच्या किमती वाढल्यामुळे स्थानिक बाजारपेठेतील पुरवठ्याच्या परिस्थितीचा टॅरिफ कमिशनने अलीकडेच आढावा घेतला. शुक्रवारी राजधानीच्या बाजारात कांदे 110 ते 120 टक्क्यापर्यंत प्रति किलो दराने विकले गेले. टॅरिफ कमिशनचे अध्यक्ष मैनुल खान यांनी सांगितले की काही मध्यस्थ कृत्रिम संकट निर्माण करून बाजारपेठ अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या कांद्याची प्रति किलो किंमत सुमारे 90% असायला हवी होती, परंतु आता ती 115% जास्त दराने विकली जात आहे. तथापि शेजारील देशामध्ये या कांद्याची किंमत आता 30% आसपास आहे. त्यामुळे मर्यादित प्रमाणात कांद्याच्या आयातीसाठी तात्काळ परवानगी देण्याची शिफारस आयोगाने केलेली आहे.
टॅरिफ कमिशनच्या अहवालात म्हटले आहे की कांद्याच्या वाढत्या किमतीचा फायदा शेतकऱ्यांना मिळत नाही. मध्यस्थ या संधीचा फायदा घेत आहेत. त्यामुळे कांद्याच्या आयातीला परवानगी दिल्याने बाजारपेठेतील मध्यस्थांचा प्रभाव कमी होईल. ग्राहकांना वाजवी किमतीत कांदे खरेदी करता येतील. टॅरिफ कमिशनच्या अहवालात असेही म्हटले आहे की बांगलादेशाच्या कांद्याच्या आयातीसाठी भारत हा मुख्य स्रोत देश आहे. एकूण कांद्याच्या आयातीपैकी 99% भारताचा वाटा हा आहे. याशिवाय तुर्की, पाकिस्तान, म्यानमार, चीन आणि इजिप्तमधूनही कांदे आयात केले जातात. गेल्या आर्थिक वर्षात एकूण 4,83,000 टन कांदे आयात करण्यात आले होते. सध्या कांद्यावर एकूण 10% सीमाशुल्क लागू आहे. दरम्यान गेल्या आर्थिक वर्षात देशात 4.448 दशलक्ष टन कांद्याचे उत्पादन झाले. तथापि साठवणुकीच्या समस्यासह विविध कारणामुळे कांदा वाया जातो. त्यामुळे गेल्या आर्थिक वर्षात सुमारे 3.3 दशलक्ष टन कांदे बाजारात आले. मित्रांनो, या बातमीवरून आपल्या लक्षात आलं असेल की बांगलादेशामध्ये कांद्याची किंमत ही वाढलेली आहे आणि मर्यादित स्वरूपात कांदा आयात करण्याची शिफारस ही टॅरिफ कमिशनने केलेली आहे आणि कांद्याच्या किमती यामुळे तिथे कमी होऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सध्या बांगलादेशने 10% सीमाशुल्क हे आयातीसाठी लावलेलं आहे. तर मित्रांनो, टॅरिफ कमिशनने कांदा आयात करण्याची शिफारस आता केलेली आहे आणि बांगलादेश सरकारकडून ज्यावेळेस कांद्याची मागणी केली जाईल तर किती मागणी नेमकी केली गेलेली आहे त्याचं लेटर आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गुड न्यूज ही माझा बळीराजाकडून देण्यात येईल की किती कांदा आयातीची परवानगी आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.